येत्या बावीस जानेवारीला अयोध्येतील राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. देशभरातील अनेक राजकीय नेत्यांना उद्घाटनाचं निमंत्रण देण्यात आलंय. वंचितचे नेते prakash ambedkar यांना निमंत्रित करण्यात आलंय. मात्र आपण या कार्यक्रमाला जाणार नसल्याचं prakash ambedkar यांनी स्पष्ट केलंय. तसंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा दाखला prakash ambedkar यांनी दिलाय. prakash ambedkar यांनी याबाबत ट्विट केलंय. अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण मला मिळालंय. मी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाही, कारण हा कार्यक्रम भाजप आर एस एसने मंजूर केलाय. धार्मिक कार्यक्रम म्हणजे निवडणूक फायद्यासाठी राजकीय मोहीम बनवली आहे. माझे आजोबा डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी चेतावणी दिली की पक्षांनी पंथाला देशापेक्षा जास्त स्थान दिलं तर आपलं स्वातंत्र्य दुसऱ्यांदा धोक्यात येईल आणि कदाचित कायमचं गमावलं जाईल. माझ्या आजोबांची भीती आज खरी झाली आहे. देशावर पंथ ठेवणाऱ्या भाजप आर एस एसने आपल्या राजकीय फायद्यासाठी धार्मिक कार्यक्रमाचा वापर केलाय. जय फुले, जय सावित्री, जय शाहू, जय भीम असं prakash ambedkar यांनी म्हटलंय.